बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मंगेश गुरव यांच्या यश कम्प्युटर अकॅडमी खारेपाटण आणि श्री सतीश मदभावे यांच्या श्रावणी कम्प्युटर अकॅडमीमार्फत संवाद शैलीत सुमारे शंभर कर्मचारी व अधिकाऱ्यांना ए आयचे प्रात्यक्षिकासह प्रशिक्षण दिले. याप्रसंगी जिल्हा परिषद सिंधुदुर्गचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी माननीय जयप्रकाश परब, वैभववाडी बीडीओ जंगले, डॉक्टर बिराजदार, गट शिक्षणाधिकारी वडार, ग्राम विस्तार अधिकारी जाधव, अधीक्षक श्री बापू सावंत, संतोष टक्के, सहाय्यक प्रशासन अधिकारी देसाई उपस्थित होते. ए आयचा प्रशासनामध्ये प्रभावी वापर कसा करावा हे उदाहरणांसह सांगत दस्तऐवजचा सारांश, पत्रलेखन, मराठी अनुवाद, text to audio, text to video, Canva, Gemini, Bhashini इत्यादी टूल्स वापराचे प्रात्यक्षिक घेतले. या प्रशिक्षणाचा उपयोग आमच्या प्रशासकीय कामकाजास नक्की उपयुक्त ठरेल. तसेच या ए आय टूल्समुळे आमचे काम अधिक सुलभ व परिणामकारक ठरेल असे अभिप्राय प्रशिक्षणार्थींनी दिले. बीडीओ जंगले साहेब यांनी प्रास्ताविक केले, तसेच संतोष टक्के यांनी आभार मानले.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.